तर ताईंनो, इथं बघू शकताय दीपावलीच्या साड्या साड्या, ब्लाऊजच ब्लाऊज, ऑर्डरच ऑर्डर चालू आहे. बघू शकता इथं साड्या किती येऊन पडल्यात ब्लाऊज शिवण्यासाठी ताईंनो. खूप छान आणि पार्टीवेअर साड्या बाया घ्यायला लागल्यात. खूप छान छान याच्यामधली साडी तुम्हाला कुठली आवडते ती नक्की मी पुढं दाखवत आहे ताईंनो. एक एक करून आता इथे व्यवस्थित घड्या करून ठेवते आणि जे स्टॉकमध्ये होतं ना ते तर आहेच बाकी, पण हे आता ज्येष्ठ आलेल्या साड्या आपल्याकडं बघू शकताय, ट्रेंडिंग साड्या आहेत, पार्टीवेअर साड्या आहेत. तर चला ताईंनो, इथं मी सुरुवात करते व्हिडिओला. आता इथं सर्वात आधी नमस्कार सर्वांना, माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे, माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओ कुठं स्किप नका करू. जर याच्यामधल्या कुठल्या कुठल्या साड्या आवडल्या तर ते तुम्हाला पण सजेशन होईल आणि तुम्हाला पण आयडिया येईल की मी अशा पद्धतीची साडी एखादी तरी घेऊ. त्याच्यासाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण साड्याच दाखवणार आहे, तर शेवटपर्यंत बघा. तर हे एक नंबरची साडी आहे, तर खूप छान कलर कॉम्बिनेशन भारी आहे, पार्टीवेअर आहे आणि ट्रेंडिंगमध्ये जे चालल्यात आता साड्या ते साडी आहे. तर हे खूप दिवस झाले हे साडी तर माझ्याकडं आपल्या खूप दिवस झाली साडी आलेली आहे. तर मी आता त्यांना दीपावलीसाठी ब्लाऊज शिवून द्यायचं आहे, तर ते आता मी म्हणलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया एक एक. तर हे झाली एक आणि हे सगळ्या साड्या आता आलेल्या आहेत. हे साडी जी आता एक नंबरची दाखवली ते खूप दिवस झाले आलेली आहे आणि हे सगळ्या साड्या आत्ता आलेल्या आहेत. तर हे पण येलो कलर आहे, मस्त आहे आणि ह्याची पण बॉर्डरला बघू शकताय तुम्ही, एकदम डायमंडनं भरलेला बॉर्डर आहे, छान एकदम लेस टाईप, म्हणजे जे ट्रेंडिंगमध्ये आहे ते तशा पद्धतीची एकदम डायमंडनं भरलेली आहे. वजन आहे, याचं फॅब्रिक पण खूप छान आहे आणि एकदम रिच साडी आहे, भारी आहे, मस्त. हे पण कस्टमरचीच आहे. तर अशा पद्धतीचे खूपच छान मस्त. तर हे झाली दोन नंबरच्या दोन साड्या झाल्या आणि इथं दाखवते आता मी इथं 3 नंबरची साडी ताईंनो. तर हे तर साडी अशी एवढी खूप छान आहे ना, मस्त आहे, काही विचारायलाच नको. तर दाखवते तुम्हाला. तर ह्याच्यामधला ब्लाऊज पण तुम्ही बघू शकताय, खूप छान आणि मस्त आहे. आणि हे बघा, हे या साडीच्या तर <laughs> मी प्रेमातच पडलेली आहे, कारण याचा फॅब्रिक एवढं भारी आहे ना, एकदम असं याचा जे फॅब्रिक आहे ना एवढं एकदम मुलायम आहे. आणि अशी साडी माझ्याकडे आहे, पण कलर वेगळा आहे आणि कॉन्ट्रास्ट कलर ब्लाऊज आहे हिरवा. तर हे कलर कॉम्बिनेशन तर भारीच एकदम रिच दिसणार आहे वेअर केल्याच्यानंतर, खूपच छान आणि मस्त. हे 3 नंबरची पण साडी, हे ब्लाऊज पण आपल्याला इथं स्टिच करायचं आहे. आता हे तर साड्या तुम्हाला माहितीच आहेत, आपलं इन्स्टा व्हायरल आणि ट्रेंडिंगमध्ये ते हे साड्या तर तुम्हाला माहितीच आहेत. तर आता एवढ्या दिवस माझ्याकडं आल्या नव्हत्या, पण आता दिवाळीच्या निमित्तानं आपल्याकडं साड्या हे ब्लाऊज शिवण्यासाठी ट्रेंडिंग साड्या आलेल्या आहेत पार्टीवेअर. चला म्हणलं तुमच्याबरोबर थोडक्यात शेअर करूया.
तर पहिल्यांदाच ही साडी लिहिली आहे. तर ही साडी तुम्हाला कशी वाटली? ह्याचं फॅब्रिक पण खूप भारी आहे, मस्त म्हणजे एकदम सॉफ्ट आहे, छान आहेत साड्या एकदम मस्त. आणि दोघी पण एकाच मैत्रीण म्हणजे मैत्रिणीच्याच आहेत आणि दोघींना पण सोबतच आणून दिलेला आहे आणि दोघींचा पण ब्लाऊज सेमच शिवायचा आहे. सेम साड्या आहेत, सेम ब्लाऊज शिवायचा आहे. म्हणजे पफ स्लीव्ज आपल्याला शिवायचे, जे ट्रेंडिंगमध्ये पफ चाललेला आहे ना तो पफ शिवायचा आहे दोघींचं पण. तर हे दोन्ही साड्या पण सेम एकाच जागी घेतलेल्या आहेत आणि एकाच म्हणजे दोघी मैत्रिणीच्या आहेत, दोन कस्टमरच्या आहेत आपल्याकडे आलेल्या. तर हे साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते नक्कीच ताईंनो मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला तर माहितीच आहे, तुम्ही पण बघताय इंस्टाला खूप साडी हे व्हायरल झालेली आहेत. तर हे ठेवून देते ताईंनो साईडला आणि आता हे दुसरी पण मी ठेवून देते आणि बघूया आता इथं आपल्याला किती झाल्या, 1 2 1 2 3 4 5, 5 साड्या झाल्या. आता 5 नंबरची ही आहे. तर आता हे झाले आपल्याकडे हे पार्टीवेअर सगळ्या जेवढ्या बी जे झाल्या ना तर हे पार्टीवेअर झाल्या ताईंनो. आता मी इथं डेलीवेअरच्या नॉर्मल साड्या दाखवते तुम्हाला कशा पद्धतीच्या आहेत ते पण बघून घ्या तुम्ही. तर हे बघा, हे ब्लाऊज वगैरे आहेत त्याच्यामध्येच आहेत त्यांचे पण साधे वगैरे आहेत. तर हे आहे काटापदराची साडी, आंबा कलर आहे आणि याचं कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे ताईंनो, मस्त आहे. आणि ब्लाऊज पण एकदम रेड कलरचा आहे आणि याची बॉर्डर पण रेड आहे, रिच कलर आहे, एकदम मस्त आहे आणि सॉफ्ट आहे, तेवढी काही कडक नाही आहे कपडा याचा, फॅब्रिक छान आहे याचं पण. ते झाली. तर हे बघा आपली 5-6 नंबरची झाल्या, ते 7 नंबरची साडी बघते. ह्याचा तर कपडा तुम्ही बघू शकता एकदम असं जसं काही लोणी आहे तसं लोण्यासारखा एकदम फॅब्रिक आहे. आणि ह्याच्यामधला मी ब्लाऊज स्टिचिंग केलेला आहे ते पण दाखवते. तर हे दोन्ही साड्या एकाच ताई एकाच म्हणजे एकाच हे दुकानात घेतलेल्या आहेत आणि सेम आहेत, पण अलग अलग कस्टमरच्या आहेत, ते मैत्रिणी मैत्रिणीच्याच आहेत ते पण. तर ह्याचा ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे आणि ह्याचा खाली जे साडी आहे त्याचा ब्लाऊज मी अजून शिवायचा आहे. तर ह्याचा ब्लाऊज मी दाखवते तुम्हाला कसा शिवला आहे ते थोडक्यात. खूप छान आणि मस्त आहे, शिवून झालेला आहे ब्लाऊज. हे कालच मी स्टिचिंग केला आहे, काल नाही परवा, सॉरी परवा स्टिचिंग केलेला आहे. तर त्यांनी वेअर पण करून बघितला, त्यांना खूप छान मस्त बसला. तर पफ स्लीव्ज शिवला आहे थोडक्यात, म्हणजे असं जे ट्रेंडिंगमध्ये जे चाललं आहे ना ते अशा पद्धतीचं. हे बघा, म्हणजे वरती इथं थोडासा फुगा टाईप फुगा काढलेला आहे. खूप छान आणि मस्त हा ब्लाऊज पण झालेला आहे, साधा सिंपल डेली वेअरसाठी. तर हे कशी वाटली तुम्हाला फुगाबाई ब्लाऊज कसा वाटलं ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि बॅक साईड गळा आहे मटका आणि हे 44 साईजचा ब्लाऊज आहे, खूप मोठी साईज आहे ह्याची, पण साध्या सिंपल साडीमधला आहे.
तर ही झाली आपली 8 नंबरची साडी. तर 8 नंबरच्या साडीमधला पण हा ब्लाऊज आपल्याला शिवायचा आहे अजून. आता ह्याला काही खोलून दाखवत बसणार नाही आहे. तर इथं बघू शकताय हे 8 साड्या झाल्या. आता इथं अजून 2 आहेत. हे 2 एकाच कस्टमरचे आहेत. म्हणजे हे डिलिव्हरीसाठी त्यांनी घेतलेलं आहे. त्या ह्याच्यावरती ब्लाऊज पीस नाही, ब्लाऊज पीस आहे पण त्यांना शिवायचं नाही, कारण त्यांना पुरणार नाही आहे साडी. त्यांनी दुसऱ्या पीस आणून देतो असं सांगितलेत मला, देतो म्हणून. तर हे साड्याला फक्त फॉलोडिंग करायचं आहे. डेलिव्हरच्या साड्या आहेत एकदम म्हणजे सॉफ्ट आणि साध्या सिंपल. तर अशा करून इथं आपल्या हे साड्या झालेल्या आहेत त्यांना 10 साड्या झालेल्या आहेत. हे 2 दिवसातच माझ्याकडं 10 साड्याचा ऑर्डर आलेला आहे, कारण दीपावलीसाठी. तर बघा इथं 10 साड्या झालेल्या आहेत आणि इथं ब्लाऊज पीस पण आहेत, हे एक्स्ट्रा त्यांचेच आहेत, कस्टमरचेच आहेत आपल्या. तर हे काय झालं माहिती आहे का, काळा जो ब्लाऊज आहे ना शिवल्याला, तो ब्लाऊज शिवल्याला काल पावर गेली होती, एका दिवस पावर नव्हती. तर रात्री आली 7 वाजता. तर 7 वाजता तर मी कटिंग करून ठेवलेला होता ब्लाऊज, पण मी 7 वाजता मी स्टिचिंगला घेतला आणि लगेचच म्हणलं शिवून घेऊया. तर मी फक्त 20 ते 25 मिनटामध्ये हा ब्लाऊज तयार केला आणि काच बटन हुक लुक लक करून अर्ध्या तासामध्ये हा ब्लाऊज मी तयार रेडी करून ठेवला. कारण माझं दिवसभर काहीच काम झालेलं नव्हतं. मग माझ्या पण जीवाला असं म्हणजे चुटका लागला होता की माझं काही काम झालं नाही, माझं काम काही झालं नाही, कारण पावर नाही आहे म्हणून. मग रात्री मी म्हणजे स्वयंपाक करण्याच्या अगोदरच हा ब्लाऊज मी स्टिचिंग करून घेतला. म्हटलं चला तरी साधा एखादी आपला निदान एखादी साधा तरी ब्लाऊज झाला म्हणून आपल्या मनाला समाधानी वाटली पाहिजे बस. त्याला तर इथे हे बघू शकता पिसा पण हे त्यांच्याच आहेत कस्टमरच्या आपल्या, त्याच्यामध्येच होत्या हे त्यांचेच आहेत, एक एक करून त्यांचे शिवायचे आहेत. तर त्यांना पण हे पण लगेचच द्यायचं आहे, कोणी गावी जायचं असते, कोणाला इथं पूजापाठ करायचं आहे. तर हे ब्लाऊज पण खूप दिवस झाला माझ्याकडं होता, तर म्हणलं ह्याला पण स्टिचिंग करून घ्यायचं आहे, द्यायचं आहे त्यांना आता 2 दिवसात द्यायचं आहे, उद्या परवा. तर इथं ताईंनो ह्या ब्लाऊजचं काय झालं माहिती आहे का तुम्हाला सांगते मी. तर हा ब्लाऊज आहे ना मी दाखवलेलाच आहे गेल्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेला आहे आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला हा ब्लाऊज दाखवलेला आहे. तर ह्या ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे. त्यांना पहिल्यांदाच मी स्टिचिंग करून, म्हणजे नवीन कस्टमर आहे आपला, तर त्यांना मी पहिल्यांदा म्हटलं की आपला हा ब्लाऊज मी पहिला एक शिवून दाखवणार तरच मी दुसरे ब्लाऊज घेणार. तर त्यांनी स्टार्टिंगलाच मला अशा पद्धतीची डिझाईन मला काढायला सांगितलं आणि अशा पद्धतीचा ब्लाऊज मला शिवायला सांगितलं, कारण खूप छान ब्लाऊज हा बसला आहे त्यांना फिटिंगला, कारण मी एकच शिलाई मारली होती. तर त्यांनी मला परत आणून दिली की डबल टिबल शिलाई मारण्यासाठी फक्त. आणि छान ब्लाऊज बसला आहे त्यांना फिटिंगला, छान ब्लाऊज बसला आहे म्हणून त्यांनी अजून एक पार्टीवेअर साडी घेऊन आल्या होत्या. त्यांना उद्याच पाहिजे होतं, उद्या रविवार आहे, उद्या बड्डे आहे त्यांचा आणि उद्याच पाहिजे होतं. तर आता हे व्हिडिओ आज येईल का उद्या येईल ते सांगू शकत नाही बरं का. तर रविवारचं त्यांचं उद्या बड्डे आहे, तर त्यांना खूप हार्ड म्हणजे एकदम हार्ड त्यांना डिझाईन पाहिजे होती, तर ते डिझाईन माझ्याकडून शक्य होणार नव्हती. म्हणजे टाईम खूप कमी होता माझ्याकडं, कारण उद्या रविवार आहे, सगळेच घरी असणार, मग चहा पाणी नाश्ता वगैरे जेवण खाऊन म्हटलं तरी एका मला अर्धा दिवस तरी जाईल. मग ती डिझाईन ब्लाऊज कधी शिवत बसू मी, एखादी साधा पटकन होऊन जाईल. म्हणून त्या पद्धतीनं मी अशा माझ्यावरून म्हणून मी त्यांना नाही सांगितलं, अशा डिझाईनचा ब्लाऊज माझ्याकडं होणार नाही. खूप सारे माझ्याकडं ब्लाऊज पडलेले आहेत, अगोदरचे तर स्टॉकमध्ये आहेतच, पण आता पण इथं अजून एवढे आलेले आहेत. मग ते ब्लाऊज एकदम हार्ड डिझाईन सांगितलं होतं त्यांनी, तर मी त्यांना सांगितलं की माझ्याकडं नाही होणार. आणि इथं बघू शकता हे 2-3 टॉप आले होते माझ्याकडं अल्टर करण्यासाठी. एक टॉप त्यांना दिला, अर्जंट पाहिजे होता, तर हे 2 माझ्यापाशी आहेत. आणि अजून तिथं 4 टॉप ठेवलेले आहेत मी, अजून अल्टर करून ठेवलेले आहेत ते. आणि हे 2 हे म्हणजे ह्या साड्यासोबत खाली पडलेले होते, म्हणलं चला हे पण शेअर करूया. तर अशा पद्धतीचं ताई काम, कष्ट, मेहनत आपण जिद्दीनं चिकाटीनं आणि आपल्या पण अंगामध्ये जर चला मला काम केलंच पाहिजे, करायलाच पाहिजे, करूच झालंच पाहिजे म्हणून अशी जर जिद्द ठेवून आपण कामाची सुरुवात केलो तर कधीच आपण कामाला कमी भासणार पण नाही आणि कमी लेखणार पण नाही. आणि आपल्याला सवय लागून जाईल, आपल्याला आदत पडून आणि आपण काम हातामध्ये घेतलेलं जर करत राहिलो तर आपण कधी घाबरणार पण नाही आणि त्या कामाला आपण कामाचं आपल्याला टेन्शन पण येणार नाही. म्हणजे एकदम फ्रीली काम करत राहतोय आपण. तर ह्या अशा पद्धतीच्या ह्या माझ्याकडं अशा साड्या एवढ्या आलेल्या आहेत, तर 10 साड्या आलेल्या आहेत. 10 साड्याची आपल्याला ऑर्डर आलेली आहे. अजून 8 दिवस दीपावली पुढं आहे, तर अजून माहीत नाही एक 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 करून अजून अर्जंटमध्ये पूजाच्या दिवशी याच्या दिवशी अजून तर काय माहीत नाही, अजून माझी किती धावपळ होणार आहे ते काही सांगू शकत नाही. वरचं तर असंच जसा आहे ना तसाच मी स्टॉक ठेवलेला आहे, ते त्याला तर हातच लावलेला नाही. तर तेच तर 2 दिवसातच बघू शकताय माझ्याकडे एवढ्या साड्या आलेल्या आहेत ताईंनो. तर एवढं मला सगळं मला एवढं कसं तरी म्हणलं हँडल करावं लागत. तर ताईंनो आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर थोडंसं इथं क्लिप घ्यायचं होता मला, कारण आपल्या थंबनेलला लावायला. तर ह्या अशा पद्धतीचा माझा आजचा हा व्हिडिओ होता. तर साड्या वगैरे तुम्हाला कशा वाटल्या, काय वाटल्या ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि अशा पद्धतीनं खूप छान आणि मस्त साड्या आहेत ताईंनो. तर मी थोडंसं जवळून दाखवावं म्हणलं थोडं कॅमेरा घेऊन. तर अशा पद्धतीनं आपला आजचा हा व्हिडिओ होता ताईंनो. मी इथंच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि असंच जेणे कोणी ताई चॅनलला नवीन आहे त्याने चॅनलला सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला, जर साड्या आवडल्या तर नक्कीच एखादी लाईक जरूर करा. तर परत एकदा मी दाखवते साड्याचा लुक कसा आहे, तर कशा वाटल्या साड्या ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर एखादी ह्याच्यामधली आवडली तर तुम्ही पण नक्की घेऊ शकताय. खूप छान आणि मस्त साड्या आहेत. हे ठेवून देते ताईंनो. आता हे सगळं काढून मी एका साईडला म्हणजे वरती ठेवून देते, म्हणजे छान व्यवस्थित घडी मारून जसे आपल्या साड्या ठेवतो आपल्या कपाटामध्ये लावून तसंच आपल्याला ठेवलं पाहिजे, कारण इकडं तिकडं नाही ठेवलं पाहिजे. तर चला ताईंनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.